नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. बिआरएस या कार्यकर्त्यांनी वनविभागाच्या विरोधात अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केलेले आहे. हे आंदोलन 27 फेब्रुवारीपासून सुरू झालेले आहेत. आजचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस असतानाही कोणतेही अधिकारी भेट घेण्यासाठी आले नाही. भूमिहीन शेतमजूर शेतकऱ्यासाठी सरसकट शेतजमिनीचे पट्टे देण्यात यावे, तात्काळ घरकुल योजना देण्यात यावी, वन विभागांना ना हरकत प्रमाणपत्राची अट रद्द करण्यात यावी, अशा मागणीसाठी केंद्र सरकारच्या अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केले आहे. यांना न्याय देण्यात यावा अशी भूमिका बीआरएसके कार्यकर्त्यांनी केलेली आहे. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, ज्योती, चंद्रपूर.
मी उपोषणकर्ता योद्धा श्री सुभाष बाबुराव हजारे, त्याचबरोबर माझे सहकारी उपोषणकर्ते माननीय रमेशभाऊ आडे, त्याचबरोबर नामदेवभाऊ कोळापे, तसेच बालाजीभाऊ कर्ले, त्याचबरोबर बालाजीभाऊ आत्राम हे आमचे सहकारी कालपासून आजचा दुसरा दिवस आम्ही अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलेलो असून आमच्या शासनाकडे काही मागण्या आणि आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही खालील विषयावर ही अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो असून आमचे महत्त्वाचे विषय आहेत. जिवती तालुक्यातील वन विभागातून महसूल विभागात हा तालुका टाकण्यात यावा. त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांना शेतजमिनीचे सरसकट पट्टे देण्यात यावे आणि त्याचबरोबर आमच्या जिवती तालुक्यातून ज्यांना ज्यांना घरे आत्ता जे उपलब्ध होणार आहेत ते वनविभागाच्या दिरंगाईमुळे, त्यांच्या अडचणीमुळे थांबलेले आहेत, त्यांना घरकुलाचा लाभ मिळावा. त्याचबरोबर आमचे जे वनविभागाला नाहरकत प्रमाणपत्राची अट होती ती अट तात्काळ रद्द करण्यात यावी. अशा चार मागण्या महत्त्वाच्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी आमरण अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलो असून सदर मागण्या तात्काळ मंजूर न केल्यास केंद्र शासनाला आपण धारेवर धरून इथे मागण्या पूर्ण होईपर्यंत हटणार नाही अशी ग्वाही देऊन इथे आज जिवती तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू वर्ग तसेच बेरोजगार यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभं राहून आज आम्ही या अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. धन्यवाद.